मित्रांनो, तुम्ही रेशन कार्डसाठी जर अर्ज करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे जर तुम्ही रेशन कार्डसाठी अर्ज करणार असाल तर. मी या व्हिडिओमध्ये रेशन कार्डबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे, ए टू झेड. रेशन कार्डचे किती प्रकार असतात, रेशन कार्डचे फायदे काय आहेत आणि रेशन कार्ड काढण्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागतील, रेशन कार्डच्या कोणत्या योजना आहेत, सर्व फायदे मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत आणि तुम्हाला रेशन कार्ड काढण्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक मे एकोणीसशे नव्याण्णवपासून राज्यात त्रिरंगी शिधापत्रिका योजना लागू केली आहे. म्हणजे रेशन कार्ड हे तीन रंगामध्ये वितरित केले जातात, ज्यामध्ये पिवळ्या रंगाची शिधापत्रिका, केशरी रंगाची आणि पांढऱ्या रंगाची शिधापत्रिका वितरित केली जाते, ज्यासाठी वेगवेगळे निकष शासनाने ठरवून दिले आहेत. तर सर्वात अगोदर आपण समजून घेऊयात की रेशन कार्ड काढण्याचे फायदे काय आहेत. रेशन कार्ड काढण्याचा सर्वात पहिला जो फायदा आहे, ज्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही रेशनचे धान्य दुकान असणार आहे, त्यामधून तुम्ही अनुदानित दरामध्ये धान्य घेऊ शकता. त्यानंतर रेशन कार्ड जे आहे तुमचा एक अधिकृत डॉक्युमेंट आहे, तुमचा रहिवाशी पुरावा आहे, ते तुमच्या ओळखीचा पुरावा आहे. त्यामुळे तुम्ही रेशन कार्ड पूर्ण देशामध्ये एक पुरावा म्हणून पण वापरू शकता. त्यानंतर तुम्ही रेशन कार्डच्या आधारे तुमचे आधार कार्ड काढू शकता किंवा बँक खातेही उघडू शकता. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले जी जन आरोग्य योजना आहे, या योजनेमधून जर तुम्हाला रुग्णालयातून उपचार घ्यायचा असेल तर तुमच्याकडे रेशन कार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर समजून घेऊयात की रेशन कार्डचे प्रकार किती आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला जो प्रकार आहे त्याला अंत्योदय कार्ड म्हणजेच अंत्योदय शिधापत्रिका असे म्हणतात, ज्याला ए ए वाय शिधापत्रिकेची जी योजना आहे. त्यानंतर दुसरं आहे प्राधान्य नसलेले कुटुंब, याला एन पी एच कार्ड असे म्हणतात. त्यानंतर तीन नंबरचा आहे प्राधान्य कुटुंब पी एच एच कार्ड, याला केशरी शिधापत्रिका असे म्हणतात. त्यानंतर चार नंबरचं जे ऑप्शन आहे त्यामध्ये पांढरी शिधापत्रिका दिली जाते. या सर्व शिधापत्रिका शासनाने ठरवून दिलेले जे पात्रतेचे निकष आहेत त्यानुसार त्यांना दिल्या जातात. आता समजून घेऊयात की पांढरी शिधापत्रिका देण्यासाठी काय शासनाने निकष ठरवून दिलेले आहेत. याच योजनेला ए पी एल व्हाईट शिधापत्रिका असेही म्हणतात. यासाठी पहिला निकष जो आहे तर एखाद्या कुटुंबाचे उत्पन्न जर वर्षामध्ये येणाऱ्या सर्व सदस्याकडून एक लाख किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर त्यांना पांढऱ्या कलरची शिधापत्रिका दिली जाते. त्यानंतर कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीकडे जर चारचाकी वाहन असेल किंवा त्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावे एकूण चार हेक्टरपेक्षा बारमाही बागायती जमीन असेल तर अशा कुटुंबांना ए पी एल व्हाईट शिधापत्रिका दिली जाते. आणि याचा जो फायदा असणार आहे या कुटुंबाला आयुष्यमान भारत कार्डसाठी हे कुटुंब जे असणार आहे ते पात्र असणार आहेत. त्यानंतर पुढचा जो रेशन कार्डचा प्रकार आहे त्याला P H H ration card असे म्हणतात, म्हणजेच प्राधान्य गटातील लाभार्थ्याकरिता देण्यात येणारे रेशन कार्ड, यालाच केशरी रेशन कार्ड असेही म्हणतात.
यामध्ये जो निकष देण्यात आलेला आहे शासनाकडून की कुटुंबाचे एकत्रित कमाल उत्पन्न हे एकोणसाठ हजार रुपयेपेक्षा कमी असले पाहिजे शहरी भागाकरिता. तर ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये चौवेचाळीस हजार रुपयेपेक्षा कमी उत्पन्न असले पाहिजे. यामध्ये जो लाभ देण्यात येतो तर प्रति व्यक्ती प्रतिमहा एका व्यक्तीला पाच किलो धान्य देण्यात येते, ज्यामध्ये तीन किलो तांदूळ आणि दोन किलो गहू देण्यात येतात. यानंतर पुढचा जो रेशन कार्डचा प्रकार आहे याला अंत्योदय योजना असेच म्हणतात. या याच योजनेला मध्ये पिवळे रेशन कार्ड हे देण्यात येते. या योजनेमध्ये जो पहिला निकष आहे यामध्ये ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न पंधरा हजार रुपयेपेक्षा कमी आहे अशा कुटुंबांना हे रेशन कार्ड देण्यात येते. आणि यामध्ये जो इतर लाभार्थी पात्र असतील ज्यामध्ये विधवा महिला, जे दुर्गम आजाराने ग्रस्त आहेत, जे अपंग आहेत, ज्यांचे वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे आणि जे लोक बेघर आहेत, कुष्ठरोगी आहेत आणि जे लोक हातगाडीवरून मालाचे ने आण करतात, फळे फुले विकतात किंवा जे वस्तू गोळा करण्याचा व्यवसाय करतात अशा लोकांना ही पिवळ्या कलरची शिधापत्रिका देण्यात येते. यामध्ये जे इतर निकष देण्यात आलेले आहेत त्यामध्ये कुटुंबातील कोणताही व्यक्ती डॉक्टर किंवा वकील किंवा चार्टर्ड अकाउंट नसला पाहिजे किंवा कुठलाही व्यक्ती व्यवसाय कर, विक्री कर किंवा आयकर भरत नसला पाहिजे. या कुटुंबाकडे दूरध्वनी नसावा, चारचाकी गाडीही नसली पाहिजे आणि या कुटुंबामध्ये कुणाकडेही जमीन नसली पाहिजे, तेव्हाच ही शिधापत्रिका त्या कुटुंबाला देण्यात येते. यामध्ये जो कुटुंबाला लाभ देण्यात येतो प्रतिमहा त्या कुटुंबाला पस्तीस किलो धान्य देण्यात येते. शिधापत्रिका काढण्यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुमच्या जिल्ह्याचे किंवा तालुक्याचे जे अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे यांच्याकडे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला जे आवश्यक कागदपत्र लागतील त्यामध्ये तुमच्याकडे ओळखीचा पुराव्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड असले पाहिजे. जर तुम्ही रहिवासी पुरावा देत असाल तर तुमच्याकडे वीज बिल, टेलिफोन बिल किंवा बँक पासबुक असेल तरी चालेल. त्यानंतर तुमच्याकडे उत्पन्नाचा पुरावा म्हणून तुमच्याकडे तलाठी यांनी दिलेले प्रमाणपत्र असले पाहिजे किंवा तुमच्याकडे जे पण इतर उत्पन्नाचे पुरावे आहेत तेही तुम्ही त्याच्यासोबत जोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर तुम्हाला ऑनलाईन रेशन कार्ड काढायचं असेल त्याबद्दल माहिती हवी असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.